सक्षम भारत टीव्ही अधिवेशन हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय पाचवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा हा अर्थसंकल्प ज्या ज्या गोष्टी यांनी वाच्यता झालेलं नाही ही अस्वस्थता तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता मला वाटतं तो संकल्प आपल्याकडे असेल आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता आता त्यांनी ते म्हटलं होतं की आ, प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या पडेणी सूचना किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पना नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्र बिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी करा करने। शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशाच सुरू आहेत हमी भाव मिळतच नाहीये हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी झाली त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील कापसाची असतील सोयाबीनची असतील ही बंद करण्यात आली वन विभाग आहे परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय कर होतं सगळ्या दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमकी आहेत याच्याबद्दल बोलण्यात आले किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही कर होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाहीये पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं काल हर्षल यांनी छान लेख लिहिलेलाच आहे पण एकूण महायुतीचं सत्ता सरकार सत्ता आल्यानंतर एक बीडच्या सरपंचांची हत्या झाली त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी हत्या झाली स्वारगेट बलात्कार प्रकरण भ्रष्टाचाराचे रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर होत आणि त्याच्याबद्दल कुठेही हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये केले आहे मोबिलिटी अॅडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय दिला कोणाला दिलाय किती दिलाय त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल जर। बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दालनामध्ये हो पण त्याचं निष्पन्न काय नेमकं पुढे काय होणार आहे त्याच्यावरती तुम्ही एओडब्ल्यू ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या दिसत गेला कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट मिळाली या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही समाधानकारक उत्तरं अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाली होती बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यचं नाही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही कधी देणार काय देणार त्याच्याबद्दल कुठे काही नाही उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मत घेताना सरळ जे काय करायचं ते केलं आणि आता माझ्या पहिली ना तुम्ही या तपासणी करण्यात तुमची कागदपत्र तर अजूनही मस्तीमध्ये फिरतोच आहे त्याच्याबद्दल कुठे वाचत नाहीये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरूच आहेत नागपूरमध्ये दंगल झाले मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूरमध्ये जातीय दंगल झाले खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा सा प्रयत्न के करतात केलेवर्षी कसून त्यांना करायला करायला लागते पण त्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्री पदाचे जे काही कोंब तुटलेले आहेत नको तिथे त्या तुमची साठी ते कोंब अजून काही जात नाही आणि ते त्यांना खेळतात ठीक काय हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांनी पडला असेल की आता यांना सगळं देऊन सुद्धा हे असे का वागत आता काल जयंत पाटलांनी एक चांगलं सांगितलं या अधिवेशनाचा परित काय अधिवेशनाने महाराष्ट्राला काय केलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाने उत्तम दानं दिलं हे तर आपल्याला मान्य करावं लागेल की जे गाणं आज देशातल्या काना पोकऱ्यात देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या काना आणि प्रत्येकाच्या मुखात गुणगुण जात ते गाणं काय तुम्हाला माहिती आहे तुमच्या मनात ते गाणं आता उलट आहे हे गाणं एक चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरी पासून काम झालं बाकी काहीच नाही बाकी काहीच नाही तर असं या अधिवेशन हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यात नेमकं आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखी एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मान मला नाही वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाचवी बहुमताचा मान कसा दाखवत आहे आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जाते आमच्या लक्षवेधिकांत भास्कर आहे लक्षवेधीबाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षांना दान मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहे मला नाही वाटत कारण माझ्यापेक्षा जास्त सिनियर आहे गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा कराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेले तर खूप आहे आ, जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलू दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर मा का नीटेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नसती बर हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प एका बाजूला जे काय ते आपली मराठी म्हणा खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारंवार घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही का आहे म्हणजे काही थापा मारा जनतेला काही करते फसवा जनता आपली गुळीभामी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेगवेगळे कायदे आणायचे सरकारबद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिडून टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमू शकत नाहीये आता तर आता आणखी एक गोष्ट मला बर वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनसी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनसी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएनसी गटाबद्दल किंवा गटासेनेबद्दल मी काय बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवही उठवली की उद्धव ठाकरेने हिंदूचं सोडलं मुस्लिम लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर हा सत्ता जिहाद आहे आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की इथे जे बोबलक फिरत होते जे मुसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता ईदच्या निमित्ताने सौगा ते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे पत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत, बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना सौगाते बोली हे देणार आहे हे काही सौगाते बोली नाहीये हे सौगाते सत्ता आहे म्हणजे यांना सत्तेसाठी हे कोणत्याही खालाला जाऊ शकतात त्याचं एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिंगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय उडाण टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल वर्षांनी आपल्या विधान परिषदच्या भाषणामध्ये केला आहे ते, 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 के ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सवलत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेला आहे आणि हिरवा रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याला देणार याला आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्वादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणखी बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणाले होते ते थापा ते, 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 मारल्यानंतर यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही आता मला असं वाटतं की अजित पवारांचं एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात पीक शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बद्दल बोललो होतो अशा पद्धतीची वक्तव्य तर तसं ही सौगात जी काय आहे सौगाची सत्ता ही बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे त्या नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजप भाजपने एकदा जाहीर करावं हो, आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृतपणाने जाहीर करावं हो।

कि उन्होंने हिंदुत्व को आखिर छोड़ ही दिया फिर इतने देख इतने सालों तक जो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम उन्होंने लड़ाई लड़ाई और कुछ लोगों की तो जान भी गई बुलडोजर चलाए गए तो उनके घर पर ये सौगात देखे कौन जाने वाला है ये भी उन्होंने उस, वो भी जायज करना चाहिए जा। जब मुझे मतलब जो मेरी शिवसेना है शिवसेना एक ही है दूसरी है वो उसको शिवसेना मानने की कोई आवश्यकता नहीं है तो जब शिवसेना को तो मुस्लिम समाज ने भारी मतदान किया तब तो इन्होंने एक ऐसी अफवाह पहले की सत्ता जिहाद है तो अब ये सत्ता है आ, क्या सौगात सत्ता ले तो दूसरा क्या है ये सत्ता पाने के लिए कुछ भी

भाजपचा बहुसंख्यांक सेल असा काही आहे का जसं अल्पसंख्य सेल आहे तसा बहुसंख्यांक सेल जर असेल तर त्या सेलमध्ये म्हणजे बॅटरीमध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काही वाटणार आहेत का कारण ही भाजपाकडनं भेट जाते भाजपाकडे जो पैसा आहे त्या पैशातून ही भेट जाते आहे आणि मग तसं त्यांनी सांगितलं की बैसाखीला हे वाटणार आहे चांगली गोष्ट आहे इस्टरला वाटणार आहे खूप चांगली गोष्ट आहे हे सौगाते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची त्यांना दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंगल ज्यांच्याकडनं करायला लावायची ते तर त्यांची जीव जातात घरं जायची जातात घरं जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाभेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली तिथल्या मुख्यमंत्र्यांची प्रस्ताव दिला होता काल की मुख्यमंत्र्यांचं असं म्हणत आहे की उपाध्यक्षांच्या बाजूची काही काळ नोकरी घ्यावी लागेल आणि विधानसभा अध्यक्ष जो निर्णय देतील असेल असं म्हणजेच काय की याला सत्तेचा माज म्हणतात राज्यपाल महोदयांना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहीम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझ सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबत आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता काय आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद केला निधान एक चांगला सुसंस्कृत आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयाने आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काय तुम्ही रिकामा ठेवू शकता हा एक विषय आहे ना आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी नेता हे संविधान आहेत ना संविधानात्मक पद आहे ना तर नाहीये तर त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्यात काय अटी तटी सटी किंवा कायदा नियम असं काही नाहीये विरोधी पक्ष नेता हा असायला पाहिजे आणि या पूर्वीचे दाखले सुद्धा आहेत असं कुठे म्हटलेलं नाहीये लोकसभेत कदाचित असू शकेल पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा कारण नाही एक वेळी जर बळाचं जर काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी असं लिहून ठेवलं